राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब, शककर्ते आपले सर्वांचे दैवत छत्रपती shivaji maharaj, क्रांतीवीर स्वातंत्र्यवीर छत्रपती sambhaji maharaj, करवीरच्या संस्थापिका छत्रपती ताराबाई राणीसाहेब, राजश्री छत्रपती शाहू महाराज यांना प्रथमतः मी वंदन करतो. आज राज्याभिषेक सोहळ्याच्या निमित्तानं अखिल भारतीय राज्याभिषेक समितीने असा जो कार्यक्रम इथे आयोजित केलाय, जिने आत्ताच आपलं प्रास्ताविक केलं ते या संस्थेचे, या समितीचे अध्यक्ष माननीय इंद्रजित सावंत, या व्यासपीठावर इथं आवर्जून इथं उपस्थित असलेले आणि अध्यक्षांनी त्यांचं कौतुक केलं. बऱ्यापैकी सुविधा दिलेल्या आहेत, सगळ्या दिलेल्या नाही आहेत, पुढे द्यावे नाही तर मी आहेच. ते माननीय कलेक्टर जावळे, SP Shinde, जे मला नेहमी कोल्हापूरचे थोडे चार मंडळी आहेत त्यांचं मला नाव घेणं उचित समजतो, कारण हा कार्यक्रम जो यशस्वी दिसतो आपल्याला त्यामध्ये आमचे शिवशाहू मंच ट्रस्टचे विश्वस्त संजय पवार, विश्वस्त फतेसिंग सावंत, विश्वस्त विनायक फाळके, सह्याद्री प्रतिष्ठानचे अध्यक्ष माननीय हेमंत साळुके, उदय घोरपडे, गिरीश जाधव, प्रामुख्याने इथं आलेले विकास पासलकर, त्यांचे सर्व सहकारी, वेगळ्या वेगळ्या संघटनाचे सर्व पदाधिकारी आणि सगळ्यात प्रामुख्याने आपण सर्व शिवभक्त.
खास करून आणि आमच्या नेहमी दरवर्षी येणारे कॅप्टन शिवाजी महाडकर, जे आमच्या जो शिवाजी महाराजांचा पहिला पुतळा राजे शाहू महाराजांनी बसवला त्या संस्थेचे पुण्याची शिवाजीनगरमध्ये संस्था All India Shri Shivaji Memorial Society, जिथे आमचे वडील सुद्धा अध्यक्ष आहेत, त्या संस्थेचे सचिव माननीय कॅप्टन शिवाजी महाडकर आणि दुसरं शिवाजी महाराजांच्या नावानेच आमचे मित्र जे आलेले आहेत, खास करून हा सोहळा बघण्यासाठी जे शिवाजी मोहिते, उपस्थित सर्व कोणाचं नाव राहिलं असेल तर माफ करा, उपस्थित सर्व शिवभक्त बंधू भगिनींना पहिल्यांदा मला आपल्या मनापासून आपलं अभिनंदन करायचंय, कौतुक करायचंय. जमावबंदी असताना सुद्धा एवढ्या मोठ्या संख्येने उन्हाळा असू दे, पावसाळा असू दे, वारा असू दे, त्याची पर्वा न करता आपण या कार्यक्रमाला आला आणि जे सगळ्यात महत्वाचं यात आपण दाखवून दिलेलं आहे, आपल्याला कुठलं सरकार महत्वाचं नाहीये, आपल्याला कुठलं शासन महत्वाचं नाहीये. आपल्या जीवनात जर आपल्यापेक्षा कोण मोठा असेल तर ते shivaji maharaj. प्रथमतः मी एवढं भारावून गेलो की माझे शब्द अडकलेले आहेत की मी तर प्रेम करतो, पण माझ्यापेक्षा जास्त प्रेम आपण पण करता. एवढ्या पावसाळ्यात काही सुविधा नसताना सुद्धा आपण इथं राहता. काय शिवाजी महाराजांना वाटत असेल मी सांगू शकत नाही, पण निश्चितपणाने आपण सर्वजण विचाराचे शिवभक्त. अहो 6 जून राज्याभिषेक शिवाजी महाराजांचा, महाराजांनी स्वतःचा राज्याभिषेक करून घेतला. अहो याच ठिकाणी शिवाजी महाराजांना छत्रपती पदवी संबोधण्यात आली. याच ठिकाणी शिवाजी महाराजांचा राज्याभिषेकाचा कार्यक्रम झाला आणि याच ठिकाणातून स्वराज्याचा कारभार केला. म्हणून आपल्या दृष्टिकोनातून आणि खऱ्या अर्थाने हा भारताचा पहिला स्वातंत्र्य दिन आहे. पेक्षाही जबाबदारी आहे राज्याभिषेक समितीला जास्तीत जास्त मदत करणे आणि खऱ्या अर्थाने आमच्या हिमतीने, तुमच्या हिमतीने हा राज्याभिषेक सोहळा हा लोक उत्सव झालेला आहे. जगातले हजारो शिवभक्त या राज्याभिषेक सोहळ्याला यावेत ही माझी मनापासून प्रामाणिक इच्छा आहे.
छत्रपती sambhaji maharaj की,
ज्या ठिकाणी आपण <clears throat> उदार शासन जे 60 वर्षात कुठला निर्णय झालेला नाही यांच्याकडून, सगळ्यात महत्वपूर्ण निर्णय तो मी त्यांना शिवभक्तांच्या ताकदीवर त्यांना दाखवून दिलं की तुम्हाला इथं तुम्ही नुसतं मंदिर उभा केलं पण देव कुठे आहेत? पण कुठल्याही परिस्थितीत शिवाजी महाराजांचा इथं पुतळा बसायलाच पाहिजे. आणि हा जो पुतळा आपल्याला पाहायला मिळतो हा मी बसवलेला नाहीये, हा शिवभक्तांनी त्यांच्या शक्तीने, शिवभक्तांच्या प्रेरणातून हा पुतळा इथं बसलेला आहे. पण हे सांगायचा मुद्दा हाच होता की आपल्या राज्याभिषेक समितीवर जमाबंदी आणली. का आणली? कारण शिवाजी महाराजांचा पुतळा आपण बेकायदेशीर बसवला. अहो, मी शिवाजी महाराजांचा, शाहूंचा रक्ताचा वारस आणि विचाराचा वारस आहे, हातात केव्हा कायदा घेणार नाही. कायद्याला बोट लावून काम करणारा मी माणूस आहे. पण परवानगी घेऊन मुख्यमंत्री अशोक चव्हाण याच ठिकाणी सांगितलं हाच पुतळा बसायला पाहिजे. आणि अशासाठी जबाबबंदी अवस किती संयम ठेवायचा आहे, किती संयम ठेवायचा. नुसतं म्हणायचं शिवाजी महाराजांचा वंशज, शाहूंचा वंशज. पण एक लक्षात ठेवा, माझ्या सरकारला जाहीरपणाने मला सांगायचंय, कुठे ती मर्यादा आहे, त्याच्या पुढे जर आमच्यावर जबाबबंदी उगाच वेगळं कारण ठेवून आणली तर खबरदार, खपून घेणार नाही मी. अहो, अरबी समुद्रात छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभा राहणार आहे. अभिमान अभिमान आहे आपल्याला, अभिनंदन वाटते सरकारचं करायला आम्हाला. कोट्यावधी रुपये देऊन शिवाजी महाराजांचा आज अरबी समुद्रात स्मारक होणार आहे. आपण जर अमेरिकाला गेला किंवा आपण ऐकलं तर तिथं स्टॅच्यू ऑफ लिबर्टी म्हणून असं प्रतीक ते आहे. म्हणून मुंबई सारख्या ठिकाणी अरबी समुद्र शिवाजी महाराजांचा पुतळा होणं म्हणजे आपल्यासारख्या सगळ्या शिवभक्तांनी त्याचं कौतुक करायला पाहिजे. पण माझ्या शासनाला नेहमी सांगणं हेच आहे, हे ते तुम्ही कराच, आनंद आहे. पण ज्याच्यात शिवाजी महाराजांनी स्वराज्य घडवलं, ज्या गडकोट किल्ल्याने शिवाजी महाराजांना साथ दिली, ज्या गडकोट किल्ल्यात खरा जिवंत इतिहास दिसतो, और ज्या शिवाजी महाराजांनी पहिलं राजधानी राजगड बांधली, 25 वर्ष तिथे राजधानी होती. सिंधुदुर्ग किल्ला स्वतः शिवाजी महाराजांनी बांधलेला किल्ला आहे. पहिला शिवाजी महाराजांचा मंदिर त्यांचे चिरंजीव राजाराम महाराजांनी तिथं उभा केलं. तिथला सभा मंडप राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी बांधला आणि त्या मंदिराचा जीर्णोद्धार शाहू महाराजांनी केला. असे अनेक शेकडो किल्ले ज्यामध्ये वेगळ्या वेगळ्या भावना दडून आहेत. और raygad धरा, raygad हा किल्ला जगातला सगळ्यात मोठा किल्ला, जिब्राल्टर म्हणून एक किल्ला आहे, त्या किल्ल्याशी तुलना केली जाते. म्हणून मी काल ठरवलं की raygad आपण स्वतः चालत यायचं. raygad स्वतः काल चालून आल्यावर 1 तास 10 मिनिटात केलं. काय जरा खरं म्हणजे तसं मी फिट नाही, 1 तासात किंवा पाऊण तासात करायला पाहिजे, पण raygad चढल्यावर मला कळालं काय शिवाजी महाराज होते, काय प्रतिकूल परिस्थिती आपलं स्वराज्य उभा केलं. अहो त्या पुढाऱ्यांना सगळ्यांना एक सहलीला न्यायला पाहिजे आपण. सहल कुठली? raygad. चालत. त्याशिवाय शिवाजी महाराजांचं नुसतं नाव घेणाऱ्या माणसांना shivaji maharaj समजणार नाही. म्हणून मी तर सगळ्या पुढाऱ्यांना विनंती करतो की पावसाळा त्यांना जमणार नाही, उन्हाळा त्यांना जमणार नाही, पण आपण थंडीत त्यांना बोलू. जेवणाची सोय माझी जबाबदारी. अहो राजस्थानमध्ये गेल्यावर तो मेहरानगड किल्ला, अरे वा वा सुंदर किल्ला, जोधपूर महाराजांचा किल्ला, चंद्राच्या वंशज म्हणतात त्यांना. जयपूरला आला तो अंबेर किल्ला, काय भव्य, त्याचा एवढा उभं होतो सुंदर किल्ला, पुरातत्व खातं इतकं छान पद्धतीने त्याचं देखभाल करते. और ज्या किल्ल्यांनी केव्हाही लढाईच पाहिल्या नाहीत, नेहमी नेहमी मोगलांशी हात मिळवणी केली आणि त्यांचा सगळे इतिहासकार तिथले उद्धव करतात. लाखो लोक फॉरेनचे परदेशी पर्यटक तिथे येतात. और ज्या ठिकाणी शिवाजी महाराजांचा एवढा मोठा इतिहास इथे आहे, या किल्ल्यांचं संवर्धन केव्हा होणार? या किल्ल्यांकडे लक्ष कोण घालणार?
raygad ला आल्यावर वातावरण पाहिजे सगळ्यांना की आपण हा शिवाजी महाराजांची राजधानी होती. केव्हा लक्ष घालणार सरकार? ज्या ठिकाणी पुरातत्व खात्याच्या माध्यमातून आणि शासनाच्या माध्यमातून राजस्थानला भरघोस पैसे दिले जातात पुरातत्व खात्याच्या माध्यमातून, पण शिवाजी महाराजांच्या किल्ल्याला का नाही? वेळ आलेली आहे, आपण सर्वजणांनी शासनाच्या विरोधात, कुठलंही शासन असू दे, कुठलंही शासन असू दे, कुठलाही पक्ष असू दे, वेळ आलेली आहे की ह्यांना दाखवून द्यायची आपण खऱ्या अर्थाने शिवभक्त आहोत. तुमच्या सर्वांची जर मला साथ असेल, तुमच्या सर्वांची साथ जर मला असेल, ऐका तर, ऐका तर, ऐका तर, ऐका, ऐका, अहो ऐका, एक मिनिट ऐका, ऐका, अहो मला पूर्ण करून दे. शिवाजी महाराजांच्या किल्ल्यांच्या समोर तुमची जर साथ असेल तर ज्ञानात असेल एक तलवार मी काढू का? आवाज कमी, आवाज कमी. म्यानेत तलवार काढली,
sambhaji maharaj तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
म्यानेत तलवार काढली. मी शिवाजी महाराजांचा वंशज आहे, परत घालणार नाही यार. तर तमाम तमाम महाराष्ट्र किंबहुना भारतातल्या सर्व शिवभक्तांच्याकडून आज मी सांगू इच्छितो की म्यानातनं तलवार काढली आणि ते किल्ल्याचं संवर्धन झाल्यानंतर जात जाणार. मला खास करून ठराविक लोकांचं मनापासून कौतुक करायचंय. हो, राज्याभिषेक सुरू झाल्यापासून माझी इच्छा हीच होती की लोकोत्सव व्हायला पाहिजे, आपला राज्याभिषेक सोहळा राष्ट्रीय सण म्हणून साजरा करायला पाहिजे. आणि त्याचं यशाचं प्रतीक म्हणजे दोन गोष्टी आज घडलेल्या आहेत. आज 6 जून राज्याभिषेकच्या दिवशी 7 समुद्र पार मॉरिशसला शिवाजी महाराजांचा राज्याभिषेकाच्या निमित्ताने शिवाजी महाराजांचा पुतळा आज उभारतोय.
दुसरी बाब ही की आज कर्नाटकातून लोक आलेले आहेत, आंध्र प्रदेशमधून लोक आलेले आहेत, पण मला खास कौतुक करायचं आहे जिथं आपल्या मराठ्यांनी पानिपत सारख्या ठिकाणी आपलं रक्त वाहिलं, या ठिकाणी तर ज्या पानिपत मधले ज्या रोड मराठा असं त्या मराठा जातीला संबोधलं जातं. मराठा म्हणजे 18 पगड जाती सगळ्या. हा, या रोड मराठ्यांनी सुद्धा शिवाजी महाराजांच्या नावावरती जगतात. आणि मला आनंदाची बाब ही आहे की महाले अमर कमलदीप महाले घोरपडे त्यांनी हात वर करायचं असले तर या सगळे हरियाणावरनं 2000 किलोमीटर गाडीचा प्रवास करून आपला लोकोत्सव पाहायला आलेले आहेत. आणि किरकोळ नाही, 10 गाड्या घेऊन आलेले आहेत. अहो आपल्याला 10 गाडे कुठल्या तरी नेत्यांची कुठल्या तरी जाहीर सभा असली तर त्याची जेवणाची सोय करावी लागते आपल्याला. त्याबद्दल मी शिवाजी महाराजांच्या वतीनं आपला मनापासून तुमचा मुजरा करतो. जास्त वेळ घेणार नाही, सगळ्यांना आपापल्या घरी जायचंय. पण युवकांनो, मला मार्गदर्शन करायचंय, युवकांना मला मार्गदर्शन करायचंय. अहो खऱ्या अर्थाने तुम्ही माझ्यापेक्षा जास्त शिवभक्त आहात. raygad ला येणं म्हणजे काय चेष्टा नाही, मी काल बघितली आहे, स्वतः पाहिली आहे. हो, 1.25 तास चालायचं म्हणजे तिथून नंतर लोकांना भेटायचं म्हणजे त्यासाठी मला मनापासून आपल्याला कौतुक करायचंय. पण तुमची जबाबदारी आहे, तुमची जबाबदारी आहे. तुम्ही खऱ्या अर्थाने शिवभक्त आहे, खऱ्या अर्थाने तुम्ही शिवाजी आहे. म्हणून त्याच्या पुढे नुसतं शिवाजी महाराजांचा जय जयकार करायलाच पाहिजे, भावना आहे, त्यांचा आदर्श घेऊन आपण चालायलाच पाहिजे. पण शिवाजी महाराज तुमच्या रक्तात पाहिले, दररोज दैनंदिन जीवनात सकाळी उठल्यापासून झोपेपर्यंत नुसते शिवाजी महाराज पाहिले. सगळ्या लोकांना विश्वासात घेऊन शिवाजी महाराजांचा विचार हा लोकांच्या पर्यंत पोहोचवण्याची तुमची जबाबदारी आहे.
जय जयकार तर व्हायला पाहिजे, घोषणा व्हायलाच पाहिजे, पण खऱ्या अर्थाने शिवाजी या नावात काय ताकद आहे, मगाशी बोलते गोस्वामी तुम्हाला सांगितलंय. तर ही ताकद ही तुमच्या एकूण एक शिवभक्तांच्या ही तयार व्हायला पाहिजे. हो, स्वतः राजर्षी छत्रपती शाहू महाराज किती शिवभक्त होते, त्यांच्या घरात त्यांचा जन्म झाला. पण राजर्षी शाहू महाराज शिवाजी महाराजांचा पहिला पुतळा हा पुण्याच्या शिवाजीनगरमध्ये तुम्ही जाऊन पहा, इतका उत्कृष्ट पुतळा हा केव्हा आजपर्यंत घडला नाही. इतका सुंदर पुतळा तिथे उभा आहे. आपण सर्वांनी वेळ दिला आणि 5 मिनिटं मी बोलतो. या पुतळ्याच्या अनावरणासाठी राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी ब्रिटनचा युवराज, ज्याला प्रिन्स ऑफ वेल्स संबोधलं जातं, त्याला बोलवलं. पुण्यातल्या बऱ्याच लोकांनी त्याला विरोध केला, या लोकांना आपण बाहेर काढायला लागलो या गोऱ्या लोकांना, आणि शाहू महाराजांना का बोलवतात? शाहू महाराजांची काम करण्याची पद्धत वेगळी होती. राजे शाहू महाराजांनी कोणालाही कसलंही उत्तर दिलं नाही. शाहू महाराजांनी त्यावेळी त्या ब्रिटनच्या युवराजाला बोलवलं कार्यक्रमाला. त्याला बोलवण्याचं कारण, त्या नेहमी हा गोरे माणसं शिवाजी महाराजांना राष्ट्रीय पुरुष हे मानत नव्हते. त्या तो राग राजे छत्रपती शाहू महाराजांच्यात होता. शाहू महाराजांनी त्या ब्रिटनच्या युवराजाच्या हस्ते पायपडी समारंभ करायला लावला. ऐका ऐका ऐका, करायला लावला, त्याला खाली वाकायला लावलं, त्याला नतमस्तक करायला लावलं
खरंच म्हणलं.
आणि सांगितलं, अरे बाबानो, shivaji maharaj तुम्हाला अजून माहित नाही, तू नतमस्तक झाल्यावर तुला shivaji maharaj समजतील. आणि तुमची जर शक्ती असेल, तुमची जर शक्ती असेल मला द्या तुम्ही. नाही या किल्ल्यांच्यासाठी आणि शिवाजी महाराजांसाठी कुठल्याही सरकारला वाकवलं मी गप्प बसणार नाही. Raygad माझं स्फूर्तीस्थान आहे. raygad ला आलो की मला कळत नाही मी कोण आहे, मला कळत नाही कारण खऱ्या अर्थाने मी शिवाजी महाराजांचा वंशज आहे का? मला नेहमी ठिकाणी नेहमी माझ्या भाषणात सांगतो मी आलो शिवाजी महाराजांचा वंशज आहे, सार्थ अभिमान आहे, पण मला तुम्ही वैचारिक वारस असला तर मला कार्यक्रमाला बोलवा असं नेहमी बोलतो मी. पण इथं आलं वाटतं हो खऱ्या अर्थाने आपली नुसतं शिवाजी महाराजांचा नुसता वंशज नाही, पण माझी जबाबदारी आहे, माझी जबाबदारी आहे, माझं कर्तव्य आहे खऱ्या अर्थाने शिवाजी महाराजांचं नाव हे जगभर जायला पाहिजे. अहो तुम्ही मोठ्या पुस्तकाच्या दुकानात गेला, तिथं नेपोलियन बोनापार्टाचे हजारो पुस्तक पाहायला मिळते, मराठी, हिंदी, इंग्रजी. नेपोलियनचं हिंदीमध्ये सुद्धा आता भाषांतर झालेलं आहे. आणि मोठ्या मोठ्या कोणते नेत्यांचे, ते बाहेरच्या नेत्यांचे पुस्तकं पाहायला मिळतात. शिवाजी महाराजांचं पुस्तक आपल्याला हिंदीमध्ये पाहायला मिळत नाही. शिवाजी महाराजांचं इंग्रजीमध्ये चुकून एक दोन पुस्तकं पाहायला मिळतात. ही काय सरकारची जबाबदारी नाही का? आमची सर्वांची जबाबदारी नाही. किती दिवस शिवाजी महाराजांचं नाव नुसतं समाजकारणासाठी, राजकारणासाठी घ्यायचं? अहो, कोण येत नाही इथं पुढारी कार्यक्रमाला, त्याला माहित आहे. काय बोलणार, काय उत्तर देणार? मला कुठल्याही व्यासपीठावर बोलून देत भक्तांना कोणी त्रास दिला तर पहिला संभाजीराजांचं तोंड, संभाजीराजांशी तुम्ही पुढे यावं लागणार. तलवार म्यानातनं काढलेलीच आहे. म्हणून आता आपण आनंद उत्सव आहे, आनंद उत्सव आहे. कुठल्याही कार्यक्रमाला गालबोट लागू नये हे मी जाहीरपणाने सांगू इच्छितो. मी त्यांचा वंशज आहे. कुठलेही कायदा हातात कुणी घ्यायचा नाही. आनंद उत्सव आहे, चांगल्या पद्धतीने साजरा करा, नाचा, शिवाजी महाराजांचा जय जयकार करा. या भावना घेऊन तुम्ही परत आपल्या जावा. मी तर वर्षातले हे 2 दिवस तिथं आतुरताही पाहत असतो की इथं आणखी गाडी चार्ज होती, म्हणून सर्वांची गाडी चार्ज होऊन चालणार नाही, तुमचं काम आहे. पण परत एकदा आपण माझं स्वागत केलं, कोणी कोणी संभाजी महाराजांचा जय जयकार केला माझा, पण मी सांगतो माझा काही जय जयकार करू नका. अहो, तुम्ही सन्मान केला हा माझा नाहीये, खऱ्या अर्थाने शिवाजी महाराजांचा सन्मान केला. याच्या पुढं काही गैरसोयी झाली असतील तर मी राज्याभिषेक समितीच्या वतीनं त्यात आपण दुरुस्त करू आणि चांगल्या पद्धतीने करू. पण पुढच्या वेळी शासनाने हा मंडप सुद्धा कडेकोट घ्यायला पाहिजे, उंची वाढायला पाहिजे, दिसायला पाहिजे लोकांना, पाण्याची सोय व्हायला पाहिजे. काय कुठल्या कारणास्तव त्यांची झाली नाही थोडीफार, पण इंद्रिती सांगितलं बऱ्यापैकी सुधारणा, बऱ्यापैकी सुधारणा. म्हणून आपण जास्त काय टीका करायला नको असं. पण पुढच्या वेळी मी येणार, पुढे काय घोटाळा झाला आणि मला शिवभक्तांनी सांगितलं तर मी तलवार म्यानातनं काढलेली आहे. एवढं बोलतो आणि परत एकदा शिवभक्तांना आनंद उत्सव साजरा करा एवढं बोलतो.